पुण्यात माजी नगरसेवक वनराज आंदेकरवर गोळीबार, पुण्यात कोयता गँगची दहशत, पुण्यात गँग वॉरचा थरार, पुण्यात गुन्हेगार मोकाट, अशा एक ना दोन अनेक बातम्या समोर येत आहेत. पण विद्येचं माहेरघर म्हणवणाऱ्या पुण्यात गुन्हेगारी किंवा गँग, टोळ्या यांची दहशत कधी सुरू झाली, कोणत्या टोळ्या, कुणाची हत्या, काय कारवाई, सगळं पाहूयात ज्यानं पुणे हादरलंय. आर्थिक व्यवहार, वर्चस्ववाद यातून झालेल्या हत्या आणि पुढे जीवघेणी साखळी थांबता थांबत नाहीये. हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, तुम्ही पाहताय लोकमत डॉट कॉम. आपला पॅटर्नच वेगळा आहे. या डायलॉगचा मुळशी पॅटर्न बराच चर्चेत राहिला होता, जो पुण्यातल्या टोळ्यांच्या गुन्हेगारीभोवती चित्रित करण्यात आला होता. हत्या, खंडणी, अपहरण, वर्चस्ववाद, जमिनीचे व्यवहार, रिअल इस्टेटचे वाद, अवैध वाळू उपसा अशा अनेक कारणांनी पुण्यातली गुन्हेगारीची मुळं घट्ट होत गेली. आताही पुण्यात कोयता गँगची दहशत आहे. मिसरूड फुटलेली मुलं हातात कोयता नाचवत दहशत पसरवण्याचं काम करतात, ज्याची अनेक दृश्यही समोर आली आहेत. रात्री पहाटे गाड्यांची केलेली तोडफोड ही सुद्धा पाहिली आहे. यामुळं पोलिसांची किंवा कायद्याची भीती नाहीच का, असा प्रश्न आता विचारला जातोय. याची चर्चा करण्याचे निमित्त हे वनराज आंदेकर या माजी नगरसेवकावर झालेला हल्ला हे असलं तरी पुण्यात गोळीबार, कोयत्यानं हल्ला, गाड्यांची तोडफोड, शस्त्राच्या जोरावर धमकावणं, खंडणी उकळणं हे काही नवं नाहीये. पुण्यातल्या या गँगवॉरचा जन्म कधी झाला ते पुढे पाहणार आहोत. पण पुण्यातल्या टोळ्यांचा इतिहास पाहिला तर काही कुप्रसिद्ध गँगस्टरची नावं समोर येतात, ती आधी पाहूयात. निलेश घायवळ गँग कोथरूड, संदीप मोहोळ गँग मुठा, जी नंतर शरद मोहोळ गँग झाली, बाबा बोडके गँग भोर शनिवार पेठ, राकेश भरणे गँग थेरगाव, बाळ्या वाघिरे गँग पिंपरी, पप्पू नायर बिबवेवाडी, पिंट्या ढवळे अप्पर इंदिरानगर, बंट्या पवार सिंहगड रोड, विठ्ठल शेलार मुळशी, गजा मारणे गँग मुळशी. एन्काउंटर किंवा हत्या झालेले काही गँगस्टरही पुण्यातले आहेत, ज्यात श्याम दाभाडे तळेगाव याचा एन्काउंटरमध्ये मृत्यू झाला, तर ज्यांची गँगवॉरमधून हत्या झाली त्यात संदीप मोहोळ आणि अप्पा लोंढे यांचा समावेश होतो. बिहार किंवा उत्तर प्रदेशातल्या मिर्झापूर, वासेपूर अशा प्रकारची दहशत नसली तरी पुण्यात छोट्या मोठ्या टोळ्यांमधलं हे गँगवॉर सतत समोर येत असतं. यातल्या गजा मारणे गँगचं निलेश घायवळ गँगसोबतचं वैर सर्वश्रुत आहे. दोन हजार चौदा मध्ये मुंबई पोलिसांनी गजानन मारणे याला अटक केली होती. त्यानंतर फेब्रुवारी दोन हजार एकवीस मध्ये त्याला जामीन मंजूर झाला. जामीन मिळाल्यावर त्यानं आपल्या कार्यकर्त्यांसोबत मुंबई बंगळुरू महामार्गावर मिरवणूकही काढली होती, जी अनेक चर्चेत राहिली होती. त्यानंतर खंडणीच्या आरोपावरून त्याला पुन्हा अटक झाली. सध्या तो तुरुंगाबाहेर आहे.
नुकताच राजकारण्यांसोबतचा त्याचा एक फोटोही समोर आलाय. विशेष म्हणजे निलेश घायवळ आणि गजा मारणे हे आधी चांगले मित्र होते, पण नंतर दोघात वाद झाला आणि या दोन्ही टोळ्यातल्या वर्चस्ववादात रक्तरंजित थरार अनेकदा समोर आला. एकमेकांच्या टोळ्यातल्या सहकाऱ्यांचे खून करून या दोघांनी आपणच वरचढ असल्याचं दाखवण्याचा अनेकदा प्रयत्न केलाय. आधी सांगितल्याप्रमाणे आता पाहूयात पुण्यात गँगवॉरचा जन्म कधी झाला. साधारण ऐंशीच्या दशकात पुण्यात टोळ्या जमू लागल्या होत्या. जेव्हा मुंबईत टोळ्यांचा धुमाकूळ ऐन जोरावर होता तेव्हा पुण्यातही टोळ्या तग धरू लागल्या होत्या. याचं कारण मुंबईप्रमाणे पुण्यातही शहर विस्तारत होतं. जमिनीचे भाव गगनाला भिडायला सुरुवात झाली तशी पुण्यात गँगवॉरनं आपलं स्थान पक्क करायला सुरुवात केली. जमिनीच्या व्यवहारातून कोट्यवधी रुपये कमावता येऊ शकतात हे लक्षात घेऊन अनेक टोळ्यांनी वर्चस्व वाढवायला सुरुवात केली. तुमच्या लक्षात आलं असेलच, या सगळ्या गुन्हेगारीचं चित्रण मुळशी पॅटर्न या सिनेमात करण्यात आलंय. असो, तर नव्वदचं दशक संपून एकविसाव्या शतकाच्या सुरुवातीला पुण्याचा कायापालट होत होता. ग्रामीण पुण्याचा चेहरा बदलत होता. I T park, M I D C, उद्योगधंदे आल्यानं मोठमोठ्या इमारती पुण्यात उभ्या राहू लागल्या होत्या. साहजिकच यामुळं बांधकाम व्यावसायिकांचं प्रस्थ वाढू लागलं होतं. आधी जी जमीन केवळ धान्य पिकवण्यासाठी आहे असं समजलं जायचं, त्या जमिनीला आता सोन्याचा भाव मिळू लागला होता. पैसा कमावण्याच्या हेतूनं जमिनीच्या व्यवहारांवरून टोळ्यांमध्येही फूट पडू लागली. एका टोळीच्या चार टोळ्या बनल्या आणि सुरू झालं गँगवॉर. याच गँगवॉरची पहिली ठिणगी पडली ती दोन हजार पाच मध्ये मारणे टोळीतल्या अनिल मारणे याची हत्या करण्यात आली. दोन हजार सहा मध्ये मारणे टोळीच्याच सुधीर रसाळची हत्या करण्यात आली. दोन्ही हत्या झाल्या. या दोन्ही हत्यांचे आरोप ठेवले गेले ते संदीप मोहोळ या गँगवर. मगाशी तुम्हाला सांगितलं होतं तसं मारणे आणि मोहोळ मित्र होते, पण ते नंतर एकमेकांचे मोठे शत्रू झाले. तर मारणे गँगच्या दोघांची हत्या ही मोहोळनं केल्याचा आरोप होता. संदीप मोहोळ हा मुठा गावचा होता. त्याचे वडील हमालीचं काम करायचे, पण अगदी लहान वयात तो या गुन्हेगारी क्षेत्राकडे वळला. पुढे त्यानं राजकारणातही प्रवेश केला. मुठा गावचा सरपंच ते माथाडी कामगार संघटनेचा अध्यक्ष अशी पदं मोहोळनं भूषवली. राजकारण आणि गुन्हेगारी या दोन्हीत वावर असणारा संदीप मोहोळ आता मात्र मारणे गँगच्या निशाण्यावर होता. याचं कारण त्यानं मारणे टोळीतल्या दोघांचे केलेले खून. याला कारण ठरलं होतं ते जमिनीचा वाद. मुळशी तालुक्यापासून कोथरूडपर्यंत सत्ता कुणाची यावरून या दोन टोळ्यांमध्ये वाद होता. मारणे टोळीनं मोहोळला संपवण्याचा निर्णय घेतला, पण वारंवार तो वाचत होता. अखेर दोन हजार सहा मध्ये गणेश मारणे यानं मोहोळला संपवण्यासाठी कट रचला. पौंड फाटा इथं दिवसाढवळ्या मोहोळवर हल्ला झाला.
गाडीच्या काचा फोडून मोहोळवर गोळ्या झाडण्यात आल्या, ज्यात त्याचा मृत्यू झाला. या हत्या प्रकरणात अठरा जणांवर दोषारोपपत्र दाखल करण्यात आलं. तब्बल चौदा वर्षांहून अधिक काळानं या खटल्याचा निकाल दोन हजार वीस मध्ये लागला, ज्यात तिघांना जन्मठेप झाली तर गणेश मारणेसह इतर तेरा जणांची निर्दोष मुक्तता करण्यात आली. पण मोहोळच्या हत्येचा बदला घेण्यासाठी शरद मोहोळ हा संदीपचा चुलत भाऊ पुढे आला, जो मोहोळ टोळीचा म्होरक्या झाला. मारणे टोळीच्या किशोर मारणे याचा शरद मोहोळनं कोयत्यानं वार करून खून केला आणि भावाच्या हत्येचा बदला घेतला. टोळीचा म्होरक्या झालेला शरद मोहोळचा त्याच्याच टोळीतल्या एकानं पुढे खून केला. त्याचं कारण मोहोळनं कानगुडे नावाच्या एका सहकाऱ्याचा केलेला अपमान. कानगुडेचा भाचा मुन्नानं शरद मोहोळची दोन हजार चोवीस मध्ये हत्या केली. या प्रकरणात पोलिसांनी चोवीस जणांना ताब्यात घेतले. मारणे आणि मोहोळ या गँगशिवाय पुण्यात अनेक प्रकरणं समोर आली आहेत ज्यात हत्या झाल्यात. त्यावरही एक नजर टाकूया. दोन हजार दहा साली कुडलेचा खून झाला होता, ज्याचा आरोप घायवळ टोळीवर होता. दोन हजार एकोणीस मध्ये या खून प्रकरणात सव्वीस जणांची निर्दोष सुटका झाली. पोलिसांनी त्यांच्यावर मकोका अंतर्गत आरोप ठेवले होते, पण न्यायालयात हे आरोप सिद्ध होऊ शकले नाही. दोन हजार चौदा मध्ये दोन टोळ्यांमध्ये गोळीबार झाला, ज्यात अमोल बधे याची हत्या झाली. मारणे गँगवर या हत्येचा संशय होता, पण आरोप सिद्ध होऊ शकले नाही. या प्रकरणात लोखंडी कोयते, गावठी पिस्तुलं पोलिसांनी जप्त केली होती. दोन हजार पंधरा मध्ये उरुळी कांचन परिसरात अप्पा लोंढे याची दिवसाढवळ्या हत्या झाली. अप्पा लोंढेवर दोन हजार चार साली मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. त्याच्यावर हत्या, खंडणी, अपहरण, अवैध वाळू उपसा अशा साठहून अधिक केसेस नोंदवल्या होत्या. तुरुंगातून जामिनावर बाहेर आला असताना अप्पा लोंढेची हत्या झाली. टोळ्यांच्या संघर्षातून ही हत्या झाल्याचं सांगण्यात आलं. पुढे मोहोळ, मारणे यांच्या वर्चस्वाची आणि खुनाची ही परंपरा पुण्यानं पाहिली. पण या टोळ्या कशा बनतात हे जास्त आश्चर्य करणार आहे. धक्कादायक बाब म्हणजे तरुण मुलं या टोळ्यांकडे आकर्षित होतात आणि या टोळ्या वाढू लागतात. याच तरुणाईच्या जीवावर या टोळ्या आपली मुळं घट्ट करतात. यामुळंच कुणाच्या टोळीमध्ये किती मुलं तितकी त्यांची दहशत अधिक हे समीकरण पुण्यात बनलंय. हीच मुलं खंडणी, अपहरण अशा गुन्ह्यात अग्रस्थानी असतात, ज्याचा त्यांना आलिशान गाड्या, सोन्याचे दागदागिने अशा माध्यमातून फायदा करून दिला जातो. आता अशा टोळ्यांना नियंत्रणात आणण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर आहे. Maharashtra Control of Organised Crime Act म्हणजेच मकोका या कायद्याचा वापर करून पोलीस ही गुन्हेगारी नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करतायत. पण हे गुन्हे न्यायालयात सिद्ध न झाल्यानं अनेकांची यातून सुटकाही झाली आहे. कोयते विकत मिळू नयेत यासाठीही पोलिसांनी काही नियम बनवण्याचा प्रयत्न केला, पण त्याचाही काही फायदा झालेला नाहीये असंच दिसून आलंय. आता वनराज आंदेकरचा गोळ्या झाडून आणि कोयत्यानं वार करून खून करण्यात आलाय. या प्रकरणी तीन जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. अनेकांवर संशय आहे. पोलिसांचा पुढचा तपासही सुरू आहे. आंदेकर याच्यावर तेरा ते चौदा जणांनी एकत्र येत हल्ला केला, ज्यात त्याचा मृत्यू झाला. पण या घटनेमुळे पुण्यात पुन्हा एकदा गँगवॉर सुरू झालंय का किंवा गुन्हेगारांनी डोकं वर काढलंय का ही चर्चाही सुरू झाली आहे. आता पोलीस या सगळ्याला कसं थांबवतात हे पाहणं महत्वाचं असेल. सोबतच जर सांस्कृतिक राजधानी अशा प्रकारे गुन्हेगारीच्या विळख्यात अडकत असेल तर कायद्याचा धाक, कायद्याची भीती हे सगळं फक्त वाचण्यापुरतंच राहणार का, असा प्रश्न विचारला जातोय. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.